तर आता काय बोलू तुला, काय मला बोलताय ना, हानी ना तर झापट ठेवून देतो तोंडात. वैष्णवी, अगं आपल्या पाणीपुरी कर बरं आज खायला.
हा? बरं बरं करते हा. हे पाणी आणि पुरी, पाणी पुरी. हे पाणी पकडा हातात.
हम्म.
हे पाणी आणि पुरी. हा.
ही पुरी होय?
ही पुरी आणि हे पाणी, पाणी पुरी.
ही पाणी काय असतंय?
प्यायचं.
प्यायचं पाणी आणि ते पाण्यात बुडून खायचं का हे?
नाही, तुम्ही पाण्यात बुडून बी खाऊ शकता.
हा.
नाही तर तुम्ही ह्याला असं इथून मधून पोट फोडायचं.
अगं पण पोट फोडणं का ना मुंडकं फोडणं नका पोट फोडणं, पण ही काय दिलंय मला तू आई?
हे हे पाणी.
काय हे? अगं पाणी पण त्याचं काही टाकतात का? पाणीपुरी म्हणतात कशाला?
पाणीला आणि पुरीला.
असं आहे काय? ह्याच्यात पुरी पाण्यात दुसरं काय टाकीत नाही?
आता काय माहिती काय टाकलं.
तू हॉटेलवर जातीस ना खायला?
हो.
मग ते ह्याच्या सोबत सोबत खातीस का तू? हा, अगं दिमाग जाग्यावर धरकी, शिकलेलीस की. हा, माझ्यासारखी अनपड बी नाहीस. ह्याच्यात मसाला असतोय, मसाला, आंबट पाणी असतंय,
हा, हा, हा.
निव्वळ पाणी नाहीये.
कल्याणी, काळी चटणी आण ग.
काळी चटणी असती का? ते बापान टाकली की माईनं टाकली ती काळी चटणी?
तुम्ही
अगं ह्यात सगळा मसाला असतात, सगळं पदार्थ असते ह्याच्यात, माहितीये का?
पदार्थ आण ग, मिरच्या.
मिरच्या तर आता काय बोलू तुला, काय मला बोलताय ना, हानी ना तर झापट ठेवून देतो तोंडात. हा, मसाला म्हणजे हे असला असतंय का?
मग
माठातलं पाणी आणलंय, तिथली उचलून दुरडीतली पुरी आणली. तुला असल्या कर म्हणलं होतं का? अगं पाणीपुरी एवढी आयती मिळती, त्याला तळावं लागतंय, त्याला मसाला टाकावा लागतोय.
हे काय तळली की मग
ही पुरी वही. हा, माठातलं पाणी घेऊन ये म्हणलं का तुला मी?
ते पाणी. तुम्ही म्हणलं पाणी आण, आता तुम्ही म्हणायचं ना मग मसाल्याचं पाणी आण काय आण.
तुला मी पानपुरी कर म्हणलं होतं खायला.
केली नाही काय ही पुरी?
अगं ही रोट कशाचा आहे? भूताला टाकाय केला काय हे रोट? हा, कोण म्हणून घाला पुरी आहेत म्हणून?
या पुऱ्या या पुऱ्या येतात.
हा, अगं काही मनाची नाही तर नाही ना, जगाची तरी पाळा. पानपुरी म्हणलं की मला पाणी आणून दिले, मी काय एवढी बुद्धी होई का काय? हा,
आता मला तरी काय माहित, तुम्ही म्हणलं पाणी आणि पुरी, मी आणून दिलं.
त्या मोठीला बी दिवशी म्हणलं बटाटवडा करतो, तिने टमाटवडा केलाय. अगं काय नखरे तुमचे, काय सुनायत तुम्ही? पुतळा बांधाव चौकात नेऊन तुमच्या दोघीचे.
मीठ जास्त झालंय दोघाला.
मीठ बघ तूच खा, मला नग, मला नाही ती आवडत. पानपुरी कर म्हणलं तर पानपुरी केली.
तुम्हाला माहिती नाही, हे बघा ही पुरी अशी खायची
खा की मग, भर खा.
आणि हे पाणी घ्यायचं असं असं प्यायचं.
हा, अगं पानपुरी असं बोळ पाडावं लागतं आणि त्यात पाणी ओतावं लागतं, मग असं करून खावं लागतं, माहिती का?
मग तुम्ही म्हणायचं ना तसले आण म्हणून.
आणि मग म्हणलं काय तुला मी?
तुम्ही म्हणलं पाणी आणि पुरी, तुम्ही मसाले पाणी कुठे म्हणता?
अजून तशीच म्हणजे मला उलट बोलती. वा रे वा, ही एक वळू आहे, आणलंय कुठलं काय की.
आणि मला म्हणतो बाय पानपुरी खा. ही पानपुरी वैर हा लाज तरी पाहिजे पानपुरी करायला.
अगं
अरे मी अनपड आहे की मी तरी चांगली आहे.
अगं मग तिथं तू म्हणलीस पाणीपुरी, तिथं पाणी आणलं आणि ही पुरी.
आणि ही पुरी वय?
खा पाणीपुरी.
तुम्ही हॉटेलमध्ये असंच खातात का?
हाटलासारखं पाहिजे का तुला?
हा.
ए, ए, हाटलासारखं बनव.
कसलं काम? बने आता बेसन हट.
बनली ती.
हो, बिगर मिठाचं हट.
टाईट.
आणि आणून ठेव माझ्या पुढं.
टाईट बनव आता हाटलासारखा बनव ती.
हो.
शेप आहे ती शेप.
शेप आहे शेप, तुझ्यासारखीच आहे शेप. पानपुरी बन पानपुरी.